तर हे काय आहे बघा, आलेपाकाच्या वड्या. थंडी पडायला चालू झाली की आपल्याला सर्दी खोकलेची साथ चालू होते आणि कितीही औषध घेतलं तर ते आपलं कमी येत नाही. त्याच्यासाठी हे घरच्या घरी आपण औषध तयार करायचं आहे. तर हा आलेपाक कसा करायचा तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्ही घरच्या घरीसुद्धा आलेपाक करू शकता. तर ह्या पद्धतीने मी आलेपाक केलेला आहे. नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आलेपाक कसा करायचा तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी शंभर ग्रॅम आलं घेतलेलं आहे आणि आल्याच्या दुप्पट आपण साखर घ्यायची. ही दोनशे ग्रॅम साखर आहे. तर आता आपण बाजारातून ज्यावेळी आलं घेऊन येतो त्यावेळेला ते आलं खराब असतंय, म्हणून आलं हे आता आपण एखाद्या भांड्यामध्ये एक पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये जर घाण काय अडकलेली असली तर ते आपण स्वच्छ माती वगैरे चमच्यानं काढून स्वच्छ करून घ्यायचं आहे आलं. तर हे आता आलं आपण एखाद्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी ओतून एक पाच ते दहा मिनटं आपण ठेवायचं आहे. म्हणजे याची माती वगैरे जे काही चिकटलेलं असतं ह्याच्या आत असं ही काळपट अशी माती असते, आपल्याला ओळखून येत नाही. तर हे पाच दहा मिनटं भिजल्यानंतर पूर्ण आणि मोठ्या ज्या फण्या असतात त्या असं आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्याचे तुकडे केल्यानंतर ही आतली जी घाण असते ती आपल्याला काढता येते. हे बघा, हे काळपट घाण असते अशी. सुरीनं किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं साली पण त्याच्या काढून घ्या. आणि एक दहा मिनटं आपलं आलं भिजल्यानंतर भिजलेलं आहे. तर आता आपण ह्या वरच्या साली, जर आल्याच्या साली अशा जास्त कडक असतील तर ते साली आपण काढून घ्यायचे आणि कवळा आलं असेल तर साली नाही काढल्या तरी पण चालतील. मी आता असं सुरीच्या साहाय्याने ह्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या पूर्ण साली आपण काढल्यानंतर हे बघा, असं हे आलं एक दोन तीन वेळा आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काळपट वगैरे हे काय असेल तर असं काढून घ्यायचं आहे त्याचं. तर आता आपण हे धुवून पाण्यातून काढून घ्यायचं आहे. आता हे आलं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्याचं पाणी आपण पूर्ण टिपून घ्यायचं आहे. अशा एखाद्या कापडावरती घालायचं आहे आणि आपण ते आलं पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. नाहीतर मग आले पाप आपला जास्त दिवस टिकत नाही, खराब होतो. त्याच्यासाठी आणि एक असं पाच दहा मिनटं कापडामध्ये गुंडवून ठेवलं तरी सुद्धा चालेल. पूर्ण पाणी असं ओढून घेतं. तर एक दहा मिनटं आता मी इथं कापडात गुंडवून ठेवणार आहे.
तर आता दहा मिनटं आपली झालेली आहेत. हे बघा पूर्ण आलं आपलं असं कोरडं झालेलं आहे, पूर्ण सुकलेलं आहे आणि सुकवूनच घ्यायचं आहे. जर तुम्ही म्हणजे पुसायला तुम्हाला सवड नसेल तर धुवून तरी एक एक तासभर बाजूला ठेवलं असा तर ते लगेच कोरडं होतंय. आता हे माझा पूर्ण आलं असं कोरडं झालेलं आहे. आता ह्याचे बारीक बारीक आपण तुकडे करायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खलबत्त्यात करायचं असलं तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा बारीक केलं तरीसुद्धा चालतंय. चेचून घ्यायचं खलबत्त्यामध्ये. असे पूर्ण हे आल्याचे तुकडे असे मी करून घेतलेले आहेत. मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता हे बघा असं आपण हे आलं बारीक केलेलं आहे. आता हे दोनशे ग्रॅम आपली साखर आहे, शंभर ग्रॅम आलं आहे. साखर आणि याच्यापेक्षा जर जादा टाकली तरी सुद्धा चालतंय. तर ही साखर आपण कढईमध्ये ओतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे आलं घालून घ्यायचं आहे. तर आल्यामुळं आता साखरेला आपोआपच पाणी सुटतंय. आपण एकसारखाच हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मंदच ठेवायचा, कारण गॅस जर आपण फुल सोडला तर ते करपण्याची शक्यता असते साखर. आणि बारीक गॅस केल्यानंतर आता बघा ह्याला आपोआप पाणी सुटायला लागले आणि असा आपला पाक तयार ह्याचा व्हायला लागलाय. मग एकसारखा आपण असं हलवून घ्यायचा आहे. हलवायला जर आपलं कमी पडलं तर कढईला लगेच ते चिकटून बसतं आणि हा पाक काळा पडतो. आता बघा आपला हा आलेपाकाचा पाक तयार व्हायला लागलाय, लालसर झालाय. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळ वापरला तरी सुद्धा चालतो. फक्त गुळाचा जास्त दिवस टिकत नाही, हा तरी पंधरा दिवस महिनाभर ह्या पाकाला काय होत नाही. तुम्ही प्रवासाला जर जाणार असला तर बरोबर सुद्धा ह्याच्या वड्या घेऊन जाऊ शकता. गॅस जर आपण बारीक करायचा. आता एक ताट घेतलेलं आहे मी छोटंसं आणि ताटाला असं तूप लावून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण पाक ओतायचा आहे खाली, म्हणजे चिकटत नाही.
हा एकत्र होतोय बघा, एक जीव होतो. त्यावेळेला आपल्या लक्षात आलं पाहिजे आपला हा आलेपाक तयार होत आलाय. आणि गॅस यावेळेला बारीकच ठेवायचा, एकसारखं हलवायचं म्हणजे कढईला आपल्या चिकटत नाही. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. आता या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. ह्या तुपामध्ये आता आपण असा ओतून घ्यायचा आहे. गरम असतो त्यामुळे एखादा चमचा घ्यायचा तुपात बुडवून. आता ज्यावेळी आपण हे मिश्रण ताटामध्ये ओततो त्यावेळी एकदम गरम असतं आणि हातालाही चटके बसतात. तर थोडंसं आपण चमच्यानं असं किंवा वाटीला खाली वाटीच्या तळाला आपण तुपाचं हात लावायचा आणि त्या वाटीनं सुद्धा तुम्ही पसरलं तरीसुद्धा चालतंय, किंवा प्लास्टिकची पिशवी असते ती आपल्या हाताला घालायची आणि प्लास्टिकच्या पिशवीनं थापलं तरीसुद्धा चालेल, एवढ्या हाताला चटके बसत नाहीत. आणि गरम असतानाच ते थापायला लागतं. एकदा का ते गार झालं की त्याचे तुकडे होतात आणि वड्या चांगल्या व्यवस्थित येत नाहीत, म्हणून गरम असतानाच आपण हे थापून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच त्याचे आपण काप करायचे आहेत. हा गरम असतानाच याच्या आता आपण सुरीला असा तेलाचा म्हणजे तुपाचा हात लावायचा आणि ज्या गरम असतानाच आपण ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हा थंड झाल्यावरती मस्त अशा आपल्या ह्या वड्या ह्याच्या सुटतात. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही याच पद्धतीनं करून बघा आलेपाक. जर आपल्याला सर्दी खोकला असेल तर घरच्या घरी आपण हे औषध तयार करू शकतो. तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, मोठ्यांनाही देऊ शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता हे आपले थंड झाल्यानंतर बघा, हा एकदमच आलेपाकाच्या आपल्या ह्या असं हल्लं की हे आपल्या अशा आपण ह्याच्या आता वड्या काढून घ्यायच्या.
तर अशा आपल्या मस्त ह्या आलेपाकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.